पुढे तुम्हाला नाही मागं
सरका मग आता ह्या फरशी खाली बघा, एकदा दाखवू की तेच नाही.
करा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. सर्पमित्र मी विजय पाटील, आलपूर गाव आहे. पूर्वी मी इथं साप पकडलेला आहे, 6 ते 7 महिने झाले. त्यावेळी क्लीन नव्हतं, पण मी आता नजर टाकल्यानंतर सगळं क्लीन आहे. तरी पण थोडीशी अडखळ मिळली की साप येतात, मानवी व्यवस्थित दक्षता घेणं गरजेचं आहे. अगदी छान आणि सुंदर दक्षता घेतली, कारण घराचं काम चालू होतं. घराचं काम चालू असेल त्या उरणाऱ्या फरशा ते कप्पे आड असे जे उभा केले की त्याच्या आड तो साप येतोय आणि इथं साप गेलाय असं त्यांचं मत आहे. माझा अंदाज आहे धामण किंवा नाग असू शकेल, कारण दोन्हींचा मॅचिंग स्पेस आहे आणि ते रेस्क्यू करतोय ते पहा. पण वरनं साप काढायला आणि तो इथून खाली, त्यामुळं लक्ष ठेवण्यासाठी असा कधी अंगावर आला तर पळू नको.
तिकडे लक्ष दे, कोणी येते बघ, इथं बघू नको.
हाय तिकडं पण माणसं आहे.
येऊ दे.
नाही, याच्या खाली होल असणार आहे भैया.
इकडं नाही, इकडं नाही.
हा, कुणीकडे दिसला?
हे बघ, इथनं खाली ना, हा, हो, तिथून खाली दिसते.
नाही या कोपऱ्यात.
इथं आहे.
हा घेऊ नको.
मामा जाऊ दे. इथे नाग लपलेला आहे,
आणि सर्पमित्र त्याला काढत आहेत.
काढत आहेत विजय पाटील, बरोबर ना?
हा
हां, हो का, तो लय मोठा आहे. थांबा थांबा, मला दिसूच जरा.
बघा या जवळ
लय मोठा आहे,
आहे का, मोठा आहे का?
खूप मोठा आहे, एकदम मोठा आहे एकदम. फरशी खालीच गेलेला आहे.
हा साप धरताना अति हुशारीने धरायला लागतोय ना भाई.
नाग आहे ना?
नागच आहे, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. काय
हो का, खाली आहे. लय लय डेंजर आहे.
येऊन दे ना
धरला त्याने.
जर भैया मदत करायला या, फरशी काढा ते व्हिडिओ पण
हो, थांबा काढतो. हे धरा, हे धर, हे धर, थांबा काढतो.
हा हे काढा. काय चिंता करू पोपट मामा, तू बॅटरी तिकडे येऊन तोंड.
नाही म्हटलं आता काय चिंता करायची गरज आहे. आवाज यायला खतरनाक,
थांबा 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 थांबा
आवाज यायला लागलाय, फास्ट फास्ट करायला.
आवाज यायला डेंजर.
थांबा थांबा, बॅटरीवर नाही, बॅटरी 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 सोड.
काय हे धरू का? स्टिक धरू का? हा सोडा, हा सोडा.
धामण नाही, नाग आहे.
हे धरू काय ह्याला? धरू काय शेपटीला?
नको, शेपटीला नको आहे भैया.
नको ना.
नाग नसताना धामण असतं धर म्हणे.
लय लय खतरनाक आवाज झालाय. हो बघा आवाज.
आवाज आवाज कसला आला? आवाज कसला आला याचा?
अय शपथ, कसला डेंजर आहे.
कॅमेरामॅन कुठं आहे? खरोखर सुंदर असा जो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे नाग आहे. मी व्हिडिओमध्ये सुरुवात बोल नका दीदी, एक मिनिट. सुरुवातीला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं जो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. आता हा महादाच्या मिलनासाठी असे नर बाहेर पडतात आणि शेतकऱ्याने अडखळ केली की ते मानवी वस्तीत येऊन बसतात. हा विषारी नाग साप आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असा हा साप आहे मित्रांनो. या सापापासून बाईट झाली तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही. धोका वाटला तर फन काढून असे नाग उभा राहतात आणि जे साप मानवी वस्तीत येतात हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतात. आज तो भैया हलला तर तो नाग तिकडे गेला केंद्रित होऊन. आणि अशा नागापासून माणसांनी सावध राहणं गरजेचं आहे. आणि सुंदर असा जो इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, ज्याला भारतात भारतीय नाग आणि इंडियन स्पेक्टिकल कोबरा. मित्रांनो, स्पेक्टिकल कोबरा याला का म्हणतात? ज्या त्याच्या पाठीमागे चिन्ह आहे त्या चिन्हामुळे त्याचं नाव पडलेलं आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आणि त्याच्यावर बॅटरी मारू नको भैया. जो साप असा माणसाला बाईट करेल त्यावेळी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेलं पाहिजे. मानवी व्यवस्थित आल्यामुळे घरमालकांचं नाव काय हो?
सुभाष पाटील.
सुभाष पाटील म्हणून आहेत. त्यांनी मागेही साप वाचवलेला आहे. नागसाप धामण होता आणि हा नागसाप त्यांच्या मानवी व्यवस्थेत स्वच्छ क्लीन ठेवून येईल. जनावरांच्या मागं थोडीशी अडखळ केल्यामुळं हा इथं आलेला आहे आणि त्याला सुरक्षित. आणि मित्रांनो, हा नाग नावाने ओळखणारा आहे. लांबी भरपूर आहे ना याची, वर हातापर्यंत येतोय. भयंकर अशी लांबी आहे. जरा ती हा आणखी भैया,
त्याची पेच
एवढा मोठा नाग होता लांबीचा, हडकुळा झालाय थोडा.
काय झालं म्हणतो तर?
धामण नाही, तो नागच आहे. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. तो माझ्या बी उंचीपेक्षा जास्त आहे, हायटेड
ती मोठी बरणी घ्या. नाही, मोठी मोठी बरणी या.
मोठी मोठी बरणी घ्या. मोठी घ्या मोठी.
हो, मोठी बरणी.
हाय का? अरे वा, धुतल्या का ते? कशाची आहे तिथे? गऱ्याची आहे ना?
गॅरेज गॅरेज हा.
मग काय अडचण नाही. साप जरी मानवी व्यवस्थित आला तर कोणीही याला मारू नका.
तुम्ही धरतो.
तेव्हा तो चावण्यासाठी किती अग्रेसिव्ह आहे तुमचं तुम्ही बघा.
होय.
सर्प मित्राला हा व्यवस्थितच हँडलिंग करायला लागतो.
तोंड कसं पसरते बघा.
आतल्या आत चावण्यासाठी आहे अग्रेसिव्ह. आणि हा विषारी आहे ना, चावला तर न्यूरोटॉक्सिक विष येतं याच्यात. आणि ह्याच विषापासून माणसं मरतेत ना. सापाला जी भेटतेत ना त्याला कारणच आहे.
आणि मित्रांनो, मानवी वस्तीत आल्यामुळे हा साप पकडलेला आहे. अलकुडमध्ये बरेचसे साप वाचवलेत. डोंगर माथ्याला आहे, वनक्षेत्र जवळ आहे. इथून वनक्षेत्रातले इथं साप येत नाहीत. अडखळ जिथं असेल मानवी वस्ती, त्याच्या आसपास उंदरासाठी हे साप राहतात. या शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. काय नाव सर?
सुभाष पाटील.
सुभाष पाटील म्हणून आहेत. त्यांनी JCB घेऊन एक धामण साप वाचवलेला आहे मानवी वस्तीत आलेला. आणि असा जरी साप मानवी वस्तीत आला तर जवळच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा हेल्पलाईन 1926 किंवा जवळचा अनुभविक सर्प मित्र असेल तर त्याला मित्रांनो बोलवा आणि अशा वन्यजीवांना जीवदान द्या. हे प्रत्येक भारतातल्या नागरिकाचं कर्तव्य आहे. मी सर्प मित्र या नात्यानं मानवी वस्तीत आलेला साप वाचवून त्याला सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडीन आणि साप वाचवा आणि निसर्ग वाचवा.
नमस्कार. प्रथमतः तुमचं खूप खूप आभार की तुम्ही आता ह्या मानवी वस्तीमध्ये आलेल्या विषारी नागाला तुम्ही पकडलं आणि एक लोकांना अवेअरनेस दिला की सापाचं कसं आपण ते काही बरेच जण लोक त्याला मारतात, पण आपण न मारता त्याला आपण जीवदान दिलेलं आहे. हे तुमच्या कार्याला खरं म्हणजे सलाम म्हणेन. आणि आमच्या मामाश्री, आमचे सुभाष पाटील साहेब यांना मी विनंती करतो की ही सर्व अडगळची जागा त्यांनी काढून टाकावी आणि इथून पुढे येणाऱ्या या अशा संकटांना आपण सामोरं गेलं पाहिजे आणि त्याला धीराने सामोरं गेलं पाहिजे आणि अशा सर्पमित्रांना लगेच इमिडिएटली कॉल केला पाहिजे. तुमचं कामसुद्धा खूप वाखाणण्यासारखं आहे. तुमचं हे मीडियावरती जाऊ दे, म्हणजे जेणेकरून अनेक लोकांना ते पोहोचेल आणि जेणेकरून तुम्हाला बऱ्याचशा अशा काही सर्पजीवांना जीवदान मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
आणि मित्रांनो, प्रत्येकाने वन्यजीव वाचवला पाहिजे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. या भैयांचं अभिनंदन. असे जागृत सतर्क भारताचे नागरिक तयार झाले पाहिजेत आणि वन्यजीवांना, पक्ष्यांना, सगळ्यांना जीवदान मिळलं.
धन्यवाद,